श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijeetpatil यांच्याकडे कारखान्याची बदनामी न करण्याकरिता व कारखान्याच्या विरोधात आंदोलन उपोषणे न करण्याकरिता एक कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या तथाकथित स्वयंघोषित समाजसेवक किरण घोडके याला पंढरपूर शहर पोलिसांनी काल सायंकाळी अटक केली असून त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच किरण घोडके यांनी स्वतःला कामगाराचा नेता म्हणून घेत पुणे येथे साखर आयुक्त यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केले होते. त्यावेळी त्यांनी स्वतःला कामगारांचा नेता म्हणत मोठा थयथयाट केला होता. मात्र याच किरण घोडके याचे पितळ उघडे पडले आहे. काल रात्री पंढरपूर शहरातील राधेश हॉटेलमध्ये दहा लाख रुपयांची खंडणी घेताना त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना पाहावयास मिळत आहे. वास्तविक पाहता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांना न्याय मिळावा म्हणून साखर आयुक्तांच्या दारात आंदोलन करणारा कामगार नेता खंडणी घेताना सापडल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. किरणकडे शेतकऱ्यांनी आशेचा किरण म्हणून पाहिले होते, मात्र हाच शेतकऱ्यांचा आशेचा किरण मात्र कॉलेज चौकात दहा लाखाची खंडणी घेताना चमकत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या समस्यांचे भांडवल करून समाजसेवेची दुकानदारी चालविणाऱ्या तथाकथित समाजसेवक, कामगार नेते यांचे पितळ पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांची दिशाभूल करून आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे भांडवल करून कारखानदार, उद्योजक यांच्याकडून खंडणी गोळा करणाऱ्यांची संख्या तालुक्यात वाढतच चालली आहे. त्यामुळे अशा खंडणीखोरांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. काल आलेला किरण हा एक कोटीची लाच मागतो, दहा लाखाची रक्कम एकटा जाऊन स्वीकारतो, हे त्याचे धाडसच म्हणावे लागेल. मात्र याच एक कोटी खंडणीच्या रकमेतील एकूण भागीदार कोण कोण आहेत? या एक कोटी रकमेच्या पैकी तो स्वतःसाठी संपूर्ण रक्कम ठेवणार होता की इतर कोणाला देणार होता? आरोपीने खंडणी स्वतःसाठी मागितली होती की कोणाच्या सांगण्यावरून मागितली होती? याचा तपास देखील येत्या काळात पंढरपूर शहर पोलिसांना करावा लागणार आहे.